प्रभू निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. अनिरुद्ध नक्षत्र ज्योतिष संस्था आणि समीक्षाताई यांनी मला एक 5-10 मिनटं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. ताईंची आमची भेट, आमचे जकातदार सर आहेत, त्यांच्याकडे मी ज्योतिष शिकलो, त्या अधिवेशनात झाली ती. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच त्यांची खरी संपत्ती आहे. आता तुम्हाला बाकी काही सांगायची गरज नाही आहे. आणि स्वामींची कृपा, आमच्या पण बिरवाडीमध्ये स्वामी केंद्र दिंडोरी प्रणित आहे आणि आमच्या मंदिरातच ते केंद्र भरलं जातं. म्हणजे आम्ही सगळे इथे आपण सगळे स्वामी सेवेकरीच आहोत आणि स्वामींच्या कृपेनेच आज आपण स्वामींनी आपल्या सगळ्यांना एकत्र बोलवलं आहे. तर मी आज थोडंसं सरांनी जसं सांगितलं तसं उपासनेबद्दल सांगणार आहे. काय असतं, आम्ही खेडेगावातले ज्योतिष आहोत. आम्ही ज्यावेळेला बाहेर फिरतो त्यावेळेला ज्योतिषाचं आचरण पहिलं चांगलं पाहिजे. आपल्याकडे बघण्याची लोकांची दृष्टी चांगली आहे, ते आपल्या मानानं बोलतात, नमस्कार करतात. त्यामुळे पहिलं ज्योतिषाने आपलं आचरण चांगलं ठेवा. आपली उपासना कुठल्याही, म्हणजे तुम्ही सकाळी आपण पहिल्यांदी गणपतीचं वक्रतुंड महाकाय म्हणायचं, त्याच्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी, त्याच्यानंतर समुद्र वसने देवी, असं म्हणून भूमीला नमस्कार करायचा. हे आचरण आपण पहिलं आपल्या घरातनं चालू करा. त्याच्यानंतर आपण इतर वेळा देवासमोर प्रार्थना करतो, स्तोत्र म्हणतो, पण ज्या ठिकाणी आपण ज्योतिष बघतो ना त्या ठिकाणी पण आपली काहीतरी उपासना झाली पाहिजे. कारण आपल्यासमोर येणारे लोक असतात ते वेगवेगळ्या वातावरणातून येलेले असतात. त्यामुळे काय होतं, काय काय वेळा म्हणजे माझा अनुभव मी सांगतो की समोर येणारी व्यक्ती ही कशी असं सांगू शकत नाही. काय काय वेळा त्या दिवशी मी अशा काही व्यक्ती आहेत त्यांचं पत्रिकेनुसार हे केलं तर त्या दिवशी त्या व्यक्ती आलं की काहीतरी घरामध्ये वाद होणं, चिडचिड होणं, आपल्यामध्ये मतभेद निर्माण होणं, हे काही कारण आहे. काय काय वेळा काय असतं की आपण समजा आपली आत्ताची वेळ आहे ती आपल्या राशीनुसार तो चंद्र चौथा आठवा बारावा असेल, त्यावेळेला त्याचे जे प्रश्न असतात त्यावेळेला त्या त्या विषयाबद्दलचेच प्रश्न असतात. चतुर्थ स्थान म्हणजे वास्तुसंबंधी असतं, अष्टमस्थान म्हणजे मृत्यूसंबंधी असतं. त्यावेळेला ती निगेटिव्हिटी आपल्या भोवती पसरते आणि आपल्यामध्ये ते वातावरण दूषित होतं. यासाठी आपण जी देवाची उपासना करतो, जेवढी आपण उपासना जास्त करू तेवढं त्या देवाचं वलय आपल्या भोवती तयार होतं. आणि त्यामुळे काय होतं की ती हे जे प्रश्न, हे जे आपल्याला त्रास होतात ते त्रास होत नाहीत. त्यासाठी जास्तीत जास्त आपण देवाची उपासना करायला पाहिजे. स्वामी समर्थाचा मंत्र आहे, त्याच्यानंतर तुमचा आपलं गायत्री मंत्र पण चांगला आहे. गणपती अथर्वशीर्ष तर तुम्ही गणपती अथर्वशीर्ष रोज जर 21 वेळा पाठन केलं तर तुमच्या वाचा सिद्धीतनं जे वाणीतनं जाईल ते सगळं शब्द खरे ठरतात, असा अनुभव आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण हे करत असताना थोडंसं आम्ही काय करतो की आमची दोघं आमच्या ज्योतिष केंद्रातर्फे आम्ही अंध मुलांना कपडे दान, त्याच्यानंतर आदिवासी वडीवर जातो तिथे कपडे दान, हे पण आपल्याकडनं कार्य झालं पाहिजे. 10वी 12वीच्या मुलांचा आम्ही सत्कार करतो. कारण कसं आहे, हे जेवढं आपण सत्कर्म करू ना तसं कसं त्या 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 जरी ते लहान असले तरी त्यांचे आशीर्वाद आपल्याला पाठीत, आपल्याला आशीर्वाद घ्यायचे. आपल्याला येणाऱ्या जातकाला कृष्णाने काय सांगितलं अर्जुनाला, तू तुझं कर्म कर, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून आपल्याला येणारा जो जातक आहे त्याला प्रश्नातनं आपला तो पॉझिटिव्ह देऊन त्याला उभं करायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्याकडनं रिप्लाय पण घ्यायचा. आपण एखाद्याला सांगतो की बा नाही, तू अशी उपासना कर, त्याच्यानंतर आपण त्याला स्वतःचा फोन करा, त्याचे फोन नंबर घेऊन घ्या की खरोखर तुला याचा फायदा झाला का, का अजून तुझं काम झालं नाही का. आणि ज्यावेळेला आपण कुठल्या शांती करतो त्यावेळेला शांती करून नुसतं नाही, तर शांती केल्यानंतर ती नक्षत्र शांती असेल, योग शांती असेल, करण शांती असेल, त्या देवतेची उपासना त्यांना पुढे वर्षभर करायला सांगा. शांती ही आपण 2-3.5 तासाचीच फक्त करतो, त्याच्यावरची निगेटिव्ह आपण घालत असतो, पण त्याच्या पुढे तिची उपासना झाली तर त्याचे फळ पटकन मिळतं. तर नुसतं शांती करून झालं तर परत तो म्हणतो का एवढे आपण 10,000 रुपये दिले, 5,500 रुपये दिले, 6,000 रुपये झाले, पण त्या शांतीचा काय उपयोग झाला नाही. यासाठी आपली पण उपासना पाहिजे, त्यांना पण आपण त्याच्यानंतर उपासना केली पाहिजे, दिली पाहिजे आणि आपण त्याच्याकडनं प्रत्युत्तर गेलं पाहिजे की आपलं काम व्यवस्थित होतं का नाही हे पण आपले रिझल्ट मिळतात. म्हणजे आपण एखाद्याला उपाय सांगितले त्याच्यानंतर त्याला फायदा झाला तर ते चांगलं, म्हणजे तो म्हटला नाही मला समाधान झालं, हे आपला त्याची पावती आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्या धार्मिक पुस्तकातनं खूप चांगली अशी माहिती असते. आता व्यंकटेश स्तोत्र आहे, व्यंकटेश स्तोत्र तुम्ही सकाळी रोज वाचा. त्यांनी सांगितले की 3 महिने वाचलं तर तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मी नांदेल, 6 महिने वाचलं तर तुमची विवाहाचे प्रश्न आहेत ते सुटतील, पण 1 वर्षभर वाचलं तर संतती योग येईल. त्याच्यानंतर प्रदोष एक व्रत आहे. माझ्याकडे अक्षरशः आता आमची मिसेस सांगेल तुम्हाला की प्रत्यक्ष डॉक्टर आलेले होते आणि ते मुंबईतलेच होते, ठाण्यातले, त्यांना संतती योगावरती प्रॉब्लेम होता, त्यांनी भरपूर खर्च केला होता. माझा एक मित्र त्याने आपलं सहज म्हणजे दाखवू का, माझा मित्र हा पत्रिका म्हणून दाखवली, मग त्यांना मी प्रदोष व्रत सांगितलं, नॉर्मल मुलगा झाला आणि 9 महिन्यामध्ये झाला तो मुलगा झाला. ते घरी येऊन बॉक्स पेढे घेऊन म्हटलं हे नको आहे, तुमचं काम झालं हेच महत्त्वाचं. म्हणजे हे आपल्याला मिळालेली प्रचिती आहे. म्हणजे प्रदोष व्रत हे पण खूप चांगलं माध्यम आहे. त्याच्यानंतर आपलं गणपती अथर्वशीर्ष पण चांगलं आहे. म्हणजे आत्ता विद्या आहे आपले हे परीक्षा आहेत, त्यांना ज्यांना घरामध्ये गणपतीची उपासना, सरस्वतीची उपासना, तसल्या आपल्या ऑफिसमध्ये गणपतीची मूर्त पाहिजे, आपल्या गुरुदेवाची मूर्त ठेवा, सरस्वतीची मूर्त, कारण सरस्वती ही विद्या देणारी आहे, हिची उपासना आपल्याकडनं झाली पाहिजे. सकाळ आपण ऑफिसमध्ये आल्यावरती आपल्या जे पंचांग असतं, नवग्रह स्तोत्र आपलं पाहिजे, रोज नवग्रह स्तोत्र वाचा, कारण आपण नवग्रहावरती सगळं चाललेलं असतो, त्याची आपण नवग्रह स्तोत्र वाचत जा, आपल्या पंचांगाला आपण नमस्कार करा. आणि असं जर आपण आचरण ठेवलं तर आपल्याला येणारे प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह होतील. समीक्षा त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. वंदे मातरम.